कर्जत खालापूरमधील राजकीय वातावरण सध्या राज्यभरात चर्चेत येताना दिसतंय. जसजशी विधानसभा निवडणूक जवळ येत चालली आहे तसतसे कर्जतमधील राजकीय वातावरण अस्थिर होत आहे. आरोप प्रत्यारोप यांच्यासह आता शक्ती प्रदर्शनाने देखील जोर धरलाय. कर्जत तालुक्यातील युतीमधील अंतर्गत संघर्ष आता राज्यभरात चर्चेचा विषय ठरतोय. शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी नुकताच पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत भव्य पक्षप्रवेश सोहळा आणि शिवसैनिकांचा मेळावा आयोजित केला होता. यावेळी महेंद्र थोरवे यांनी कोणाला कोकणचे भाग्यविधाते व्हायचंय तर कोणाला मुख्यमंत्री व्हायचंय असं वक्तव्य करून युतीमधील संघर्ष ओढवून घेतला.
आणि म्हणूनच साहेब, मी या मतदारसंघातील घटक पक्षांनी ज्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी चालू केलेलं आहे, कोणाला कोकणाचं भाग्यविधाते व्हायचंय तर कोणाला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होण्याची स्वप्न पडलेली आहेत उदयजी, परंतु आम्ही वंदनीय बाळासाहेबांचे विचारांचे शिवसैनिक या ठिकाणी उभे आहोत. पन्नास आमदारांनी घेतलेला ऐतिहासिक निर्णय, या निर्णयाची जाणीव जर त्या नेत्यांना त्या ठिकाणी नसेल तर त्या नेत्यांना मला जाहीरपणे या ठिकाणी सांगायचंय, शेवटच्या बाकावर बसलेला शिवसैनिक जोपर्यंत माझ्या पाठीशी उभा आहे तोपर्यंत या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा बाळही कोण बाका करू शकत नाही.
त्यांच्या याच वक्तव्याने मतदारसंघात राजकीय वातावरण तापलं. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना उद्देशून कोकणचे भाग्यविधाते आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून मुख्यमंत्री व्हायची स्वप्न पाहत असल्याचं वक्तव्य महेंद्र थोरवे यांनी केल्याची भावना भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये होती. मात्र आमदार थोरवे यांच्या वक्तव्याचा विपर्यास केल्याचं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी म्हटलं.
आमदार साहेबांनी घटक पक्षाच्या बाबतीमध्ये जे केलेलं जे विधान आहे त्या विधानामध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि आरपीआय हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खांद्याला खांदा लावून चांगल्या पद्धतीचं काम केलंय. आमदार साहेबांनी केलेलं जे विधान आहे, काही लोकांनी, आमच्या विरोधकांनी हे विधान राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या बाबतीत केलं म्हणून व्हिडिओ क्लिप व्हायरल करून त्या ठिकाणी खास आमदार महेंद्र थोरवे साहेब आणि राज्याचे बांधकाम मंत्री हे यांच्यामध्ये वाद लावण्याचा जो प्रयत्न करतायत. रवींद्र चव्हाण साहेबांनी एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महेंद्र थोरवेंचं काम केलेलं आहे. आता सुद्धा ते चांगल्या पद्धतीने त्यांचे संबंध आहेत आणि महेंद्र थोरवे यांचे सुद्धा ते नेते आहेत आणि आज सुद्धा त्यांना आम्ही मानतोय. त्यामुळे भाजप आणि शिवसेनेमध्ये वाद असण्याचा पण प्रश्नच नाही.
असं असलं तरी देखील भाजपमध्ये मात्र शिवसेनेविरुद्धची नाराजी कायमच आहे.
मतदारसंघातील युतीमध्ये उमेदवारी कोणाला मिळेल याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात असताना वेगवेगळ्या चर्चांना देखील उधाण येत आहे. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेलं शक्ती प्रदर्शन हे देखील तिकीट मिळवण्यासाठी आहे अशी चर्चा रंगली असतानाच इतकंच नव्हे तर साठ हजार मताधिक्याने आपण निवडून येऊ असा आत्मविश्वास त्यांनी बोलून दाखवला. परंतु याचवेळी पालकमंत्री उदय सामंत यांनी मात्र सावध भूमिका घेत युतीमधील तिकीट कोणाला मिळेल याबाबत वरिष्ठ पातळीवर चर्चा होतील असं सावध वक्तव्य केलंय. त्यांच्या याच वक्तव्यानंतर आता भाजप नेते तथा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी देखील नव्याने केलेल्या वक्तव्याची मतदारसंघातच नव्हे तर राज्यात चर्चा रंगू लागली आहे. काही महिन्यांपूर्वी भाजपमध्ये दाखल झालेले माजी आमदार सुरेश लाड यांना देखील तिकीट मिळू शकतं अशा प्रकारचा आशावाद रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केल्याने वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय.
लाड साहेब इथेच बसलेत, त्यामुळे लाड साहेबांना सुद्धा मी फक्त एवढीच आठवण करून देतो की तुम्ही सुद्धा आप भी कतार में है. मी हे यासाठी सांगतोय की एवढी गुणी माणसं ही गुणीच माणसं आहेत.
उदय सामंत यांनी केलेल्या वक्तव्यानंतर रवींद्र चव्हाण यांनी सुरेश लाड यांना आप भी कतार में हो असं वक्तव्य करून महायुतीमधील तिकिटाबाबत रंगत वाढवली आहे. त्यामुळे कर्जत खालापूर विधानसभेच्या जागा वाटपात तिकिटासाठी भाजप देखील सुरेश लाड यांच्या रूपाने पुढाकार घेऊ शकते अशी शक्यता मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वक्तव्याने निर्माण झाली आहे. एकीकडे राज्यात जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नसताना कर्जत खालापूरमधील जागेवरून सुरू असलेला संघर्ष पाहता भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये काही अलबेल नसल्याचं उघड होतंय. अनेक वेळा पक्षाच्या वरिष्ठांच्या मोठमोठ्या सभा गाजवणारा कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ आता युतीमधील जागा वाटपातील संघर्षामुळे राज्यात चर्चेत येऊ लागलाय. त्यामुळे आगामी काळात या मतदारसंघाची जागा कोणाला मिळेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कळवा. पाहत रहा Vrutt Marathi. Like, comment, share and subscribe.